आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या I N O news चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. जनपथ प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क नव्याण्णव साठ ब्याण्णव बावीस बारा.
असतो की मोहोळ विधानसभा मतदारसंघाचा आमदार म्हणून केवळ आठ महिन्याचा कालावधी मिळाला. त्या आठ महिन्याच्या कालावधीमध्ये केलेलं काम मी नेहमी सांगतो, गेले आठ वर्ष नऊ वर्ष आजही लोक ती विसरली नाही. आजही आपल्या माता भगिनी आपण त्यांच्यासाठी जे मागेल त्याला पाणी या योजनेतनं आपण काम केलं, त्याची आजही त्या माता भगिनींमध्ये जाणीव आहे. म्हणजे आजही आपण ते केलेल्या कामाची लोकांनी दखल घेतलेली आहे, लोक आजही ते काम विसरलेले नाही. आज हा स्नेह किंवा हा मेळावा किंवा हा संवाद मेळावा लाव-, लावण्याचा उद्देश हा होता की या पुढच्या काळामध्ये लोकसभेच्या निवडणुका येत आहेत, त्याच्यानंतर विधानसभेच्या निवडणुका येणार आहेत. तर पहिलं ते चित्र कार्यकर्त्यांच्या समोर स्पष्ट झालं पाहिजे की शंभर टक्के मोहोळ विधानसभा मतदारसंघातून आपण ही विधानसभेची निवडणूक लढवणार, लढवणार आणि लढवणार. दुसरं, मोहोळ विधानसभा मतदारसंघात सोडून मी कुठल्याही इतर विधानसभा मतदारसंघाचा कधी विचार केला नव्हता आणि करणारही नाही. त्यामुळे कोणी जर अशा पद्धतीने अफवा पसरवत असतील तर त्या अफवांकडे दुर्लक्ष करा. आपण सगळ्या सहकाऱ्यांना सोबत घेऊन या पुढच्या काळामध्ये आपल्याला विधानसभेची लढाई लढायची आहे. परंतु तत्पूर्वी ही जी लोकसभेची निवडणूक आलेली आहे, कारण गेल्या सात आठ महिन्याचा जो माझा एकंदरीत राजकीय प्रवास आहे, या प्रवासामध्ये आपण कुठल्याही एका राजकीय पक्षाचं लेबल लावून घेतलं नाही, आपण कुठल्याही राजकीय पक्षाचा शिक्का आपल्यावर मारून अद्याप तरी घेतला नाही. कारण आपण काम करत असताना आपण प्रामाणिकपणे हा प्रयत्न केला की या मोहोळ विधानसभा मतदारसंघातले प्रश्न, आता या अगोदर बोलत असताना एका ताईंनी त्यांच्या गावातल्या रस्त्याच्या प्रश्नाचा विषय, विषय मांडला. आजही मोहोळचा देखील शहरातला पाण्याचा प्रश्न खूप मोठा गंभीर आहे. त्यामुळे हे प्रश्न जर सोडवायचे असतील तर आपल्याला अ, अ, काही लोकांच्या मदतीची गरज आहे. त्यामुळे आपण सातत्याने मी त्या काही वरिष्ठ लोकांच्या संपर्कामध्ये आहे, त्यांच्याशी माझं बोलणं सुरू आहे. तर त्या लोकांना देखील आपण मोहोळ विधानसभा मतदारसंघातल्या या या गोष्टी जर मार्गी लागल्या तर निश्चितपणाने पुन्हा एकदा नव्या जोमाने कामाला लागूया. या पुढच्या काळामध्ये पुन्हा आठ दहा दिवसांनी सगळ्या तरुण सहकारी कार्यकर्त्यांनी एक दोन दोन तीन तीन गावामध्ये अशा पद्धतीची छोटी छोटी सभा घेऊन आपण लोकांपर्यंत जाण्याचं काम करूया. आणि या महिनाभराच्या आतच म्हणजे लोकसभेचा प्रोग्राम जाहीर झाल्यानंतर, उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर आणि पुन्हा मतदानाच्या शेवटच्या टप्प्यामध्ये ये आल्यानंतर आपण आपली योग्य अशी राजकीय भूमिका जाहीर करणार आहोत. तोपर्यंत कार्यकर्त्यांनी संयम ठेवावा आणि जे आपलं काम चालू आहे ते काम शांतपणे, संयमाने, राजकारणामध्ये कोणावरही व्यक्तिगत टीका न करता विकासाच्या कामाला कसा हातभार लावता येईल, लोकांचे जे खरे प्रश्न आहेत ते प्रश्न कशा पद्धतीने मांडता येईल, कोणावरही टीका टिप्पणी न करता आपण योग्य मार्गाने, चांगल्या मार्गाने लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी काम करूया. आणि त्या या सगळ्या प्रयत्नामध्ये मला जमेल तशी, झेपेल तशी मी साथ तुम्हाला प्रामाणिकपणे देईल असा शब्द देतो. मला पुन्हा पुण्याला जायचं आहे आणि पुण्याला गेल्यानंतर पुन्हा मला उद्या कोर्टाची तारीख आहे, त्यामुळे अधिक वेळ न बोलता तुमच्या सर्वांना पुन्हा भेटण्याचा शब्द देतो आणि आपण पुन्हा नव्याने सर्व कार्यकर्त्यांनी कामाला लागूया अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.